नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अनंत चतुर्दशीची व्रतकथा. ही कथा ऐकल्याने सुद्धा तुम्हाला पुण्य प्राप्त होतं आणि म्हणून ही कथा जरूर ऐका. चला तर मग कथा बघूया. अनंत चतुर्दशीची व्रतकथा. प्राचीन काळी एक तपस्वी ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव सुमंत आणि पत्नीचे नाव दीक्षा असे होते. त्या दोघांना सुशीला नावाची पुण्यवान मुलगी होती. सुशीला लहान असतानाच तिची आई दीक्षा ही मरण पावली आणि काही काळानंतर सुशीलाचे वडील सुमंत यांनी कर्कशा नावाच्या महिलेशी लग्न केलं. काही दिवसानंतर सुशीलाचा विवाह ब्राह्मण कौंडण्य ऋषीशी झाला. सुशीलाच्या निरोपाच्या वेळी तिची सावत्र आई कर्कशा हिने काही विटा आणि दगड बांधून जावई कौंडण्याला दिले. त्यामुळे कौंडण्याला कर्कशाचे हे वागणे खूप वाईट वाटले आणि दुःखाने तो आपल्या पत्नीसह निघून गेला. वाटेत रात्र झाली होती आणि तो एका नदीकाठी थांबला आणि संध्याकाळी भगवंताचे नामस्मरण तो करू लागला. त्याच वेळी सुशीलाला अनेक स्त्रिया कोणत्या ना कोणत्या देवतेची पूजा करताना दिसल्या. सुशीलाने त्या स्त्रियांना पूजेबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी तिला भगवान अनंताची पूजा आणि त्याचे महत्त्व सांगितले. सुशीलानेही त्या व्रत वेळी व्रत केले आणि 14 गाठीचा धागा बांधून कौंडण्याकडे आली. कौंडण्याने त्या सुशीलेला त्या धाग्याबद्दल विचारले तेव्हा सुशीलाने त्याला सर्व प्रकार सांगितला. कौंडण्याने हे सर्व स्वीकारण्यास नकार दिला आणि तिच्या हातावर बांधलेला तो अनंत धागा काढून आगीत टाकला आणि त्यानंतर त्याची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि तो दुःखी राहू लागला. खूप दिवस उलटल्यानंतर कौंडण्याने सुशीलाला या गरिबीचे कारण विचारले तेव्हा तिने भगवान अनंताचा धागा जाळल्याची आठवण करून दिली. हे ऐकून कौंडण्य अनंत सूत्र घेण्यासाठी वनाकडे निघाला. अनेक दिवस जंगलात शोधाशोध करूनही जेव्हा त्याला अनंत सूत्र सापडले नाही तेव्हा तो निराशेने जमिनीवर कोसळला. त्यानंतर तिथे भगवान विष्णू प्रगट झाले आणि कौंडण्याला उद्देशून म्हणाले, हे कौंडण्य, तू माझा तिरस्कार केला होता आणि म्हणूनच तुला खूप त्रास सहन करावा लागला. आता तुला पश्चाताप झाला आहे आणि म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आता घरी जाऊन अनंत चतुर्दशीचे व्रत कर. 14 वर्ष उपवास केल्यावर तुझे दुःख दूर होईल आणि तू धनवान होशील.
व्रत केले आणि त्याचे सर्व संकटातून सुटका झाली. अनंत चतुर्दशीचे महत्त्व. अनंत चतुर्दशी साजरी करण्याचा उल्लेख महाभारतात आढळतो. पुराणानुसार पांडवांनी जुगारात आपले संपूर्ण राज्य गमावले होते आणि त्यानंतर त्यांना 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवासात घालवावं लागलं. आणि या काळात पांडवांनी आपले वचन पूर्ण करण्यासाठी जंगलात वास्तव्य केलं होतं. त्यावेळी युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला आपलं राज्य परत मिळवण्याचा आणि दुःख दूर करण्याचा मार्ग विचारला होता. तेव्हा श्रीकृष्णाने त्यांना सांगितले की जुगारामुळे माता लक्ष्मी तुझ्यावर नाराज झाली आहे. तुम्हाला तुमचे राज्य परत मिळवायचे असेल तर तुम्ही अनंत चतुर्दशीचे व्रत ठेवा आणि भगवान विष्णूची पूजा करा. हे व्रत केल्याने तुम्हाला सर्व काही परत मिळेल. आणि त्यानंतर श्रीकृष्णाने युधिष्ठिराला व्रताचे महत्त्व सांगणारी कथाही सांगितली. आणि यानंतर युधिष्ठिराने अनंत चतुर्दशीचे व्रत केले आणि पांडवांना आपले राज्य परत मिळाले अशी ही कथा आहे. कथा जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.